आमदार भास्कर जाधव यांच्या मुलावर मारहाण केल्याचा आरोप केला गेलाय. विक्रांत जाधव यांच्यासह 7 जणांवर गुन्हा दाखल झालाय. स्थानिक ठेकेदार शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन कातेंना मारहाण केल्याचा आरोप आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी राजन चव्हाण आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. राजन, काय नेमकं हे सगळं प्रकरण घडलेलं आहे?
रिद्धी, खेड तालुक्यामधील जो औद्योगिक विकास जी MIDC आहे तिथे काम देण्याच्या ह्याच्या प्रश्नावरून ह्या वाद झालेला आहे. जो फिर्याद दिलेली आहे ते हे देखील ठेकेदार आहेत, ते देखील शिंदे गटाच्या युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. एकंदरीतच स्थानिकांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून हा प्रश्न उपस्थित यावेळी केला गेला होता आणि त्या दृष्टिकोनातून विचार केला तर हा वाद वाढला आणि त्यानंतर भास्कर जाधव यांचे सुपुत्र विक्रांत जाधव यांनी मारहाण देखील केल्याची या ठिकाणी फिर्याद ही काटे यांनी केलेली आहे. तर भास्कर जाधव यांच्या सुपुत्रांबरोबर 7 ते 8 जणांवर देखील गुन्हा दाखल झालेला आहे. अधिकचा तपास हे पोलीस करत आहेत. निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा विषय हा गरमागरमीचा होताना दिसतो आणि त्याच्यातच आता स्थानिकांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून आता हा प्रश्न पेटलेला आहे आणि हा वाद झालेला आपल्याला दिसून येत आहे.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी राजन.